मध्ये
काय लाईट निघले, लाईट मध्ये फसू राहिला.
हा पंक्चर झाली काय? गाडी पंक्चर झाली का? अय, काय झालं सांग लवकर, लवकर सांग काय झालं?
काय झालं? अरे काय झालं लय गाडीला? नंतर
गाडी चावी पडली होती का?
हम्म.
मध्ये घुसली होती का? म्हणून खाली उतरला होता का तू?
हे काय गाडीचं काय केलं तू इथं?
लाईटच काय केलं? हा हागून गेली मग निघून गेलं का?
निघून गेलं ते, निघून गेलं ते.
लावलं का? मग असं काय म्हणतो?
अजून
लागून गेली. गाणे लाव बरं, गाणे लाव बरं, गाणे. पुढे येते गाडी, पुढं पुढं आण बरं पुढं. बाप्पा, गाडीला आरशे बी आहे दादूच्या. हम्म
करा डॅन्स म्हणा त्याच्यातच, त्याच्यातच का इकडं वर नको करू.
डान्स करा आता.
गाणं लाव ना.
गाडीत फडका मारला का दादू तुला? कपडा मारला दादूला? हा पुसले दिसा ना मला. पुसली होती का? शर्ट ना?
ते ते शर्ट हे शर्ट ते चांगलं आहे, ते चांगलं आहे.
बापरे, गाडीचं नाव काय आहे तुझ्या? मोठी गाडी. आणि तुला अजून काय काय घ्यायचंय सांग बरं. हा काय घ्यायचंय? ट्रक आणि जेसीबी घ्यायचंय. कधी कधी आणायचंय? सकाळी आणायचंय. गाडी साफ करायची का? बरं बरं. आणि बड्डेला काय घ्यायचंय? हा इकडे बघून सांग ना, काय घ्यायचंय? मिशी मग स्कूटी. हां
कधी बड्डे तुझा?
सकाळी. सगळं सकाळीच आहे का?
त्याच्यावर गाणं लाव बरं. डान्स कर बरं कालच्या सारखा.
डान्स कर बरं,
लय भारी करते ते वर वर.
कर बरं दादा डान्स. येतो का तुला डान्स येतो?
लय भारी करते रे.
दादूला डान्सच येत नाही.
नाही निघतं म्हण.
म्हण बरं.
दुसरं लाव बरं.
दुसरं लाव.
<laughs>
कर बर, कर बर, कर बर, कर बर, कर बर.
कोणचे गाणे रे असे?
नव्हती ना.
सकाळी चार्जिंग नव्हती का?
हा.
हा मग.
आजी.
<laughs> अरे वा,
करा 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 करा.
दादूची गाडी लई भारी बाबा. त्याला लाईट बी आहे, लाईटिंग पण आहे, लाईट आहे, हा आरशे पण आहे.
बी
अजून काय काय आहे?
बी
चावी पण आहे.
गाडी.
माझ्या गाडीत चावी लावतो त्याला आहे ना. तुझ्या गाडीला थोडी चावी आहे, बॅटरीवर आहे ती.
ही
माझ्या गाडीत चावी ती.
ती माझी दुसरी ताई नाही ना.
हां,
तुमची गाडी काय देते
ती तोडून टाकशील तू, त्याच्यात घालू घालू ते, त्याला चावी नसती.
तुमची ना.
नाही ना.
मी आजी दादूची ना.
हां.
आजी चालूची तुमची ताई.
हो का?
हम्म.
बरं बरं. दामटे बरं पुढं पुढं घे बरं, घे बरं पुढं. दरवाजा उघड ना, तसं नाही उतरू ना, दरवाजा उघडायचा बाबू.
ए, इकडं कुठं पुढं?
अरे चालून चालून मध्ये बसून स्टेअरिंग करून.
असं असं फिरून जर कर. त्याच्यात मध्ये बसू.